मित्रांनो, सरबतासाठी जे लिंबू आपण वापरतो, त्याचबरोबर ज्या लिंबाचं लोणचं पाहिल्यानंतर तोंडाला पाणी सुटतं, ते लिंबाचं झाड आपल्या अंगणामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये आपण लावावं की नाही? vastushastra याबद्दल काय सांगतं? लावलंच तर नक्की काय लाभ होतात आणि कुठल्या दिशेला लावावं? या काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओत करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये पाच महत्त्वाची प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं देणार आहोत. ते प्रश्न असे आहेत: वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड लावावं की नाही? लावायचं झाल्यास ते कोणत्या दिशेला लावावं? जर वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड लावलं तर नक्की आपल्या जीवनात त्याचा लाभ काय होतो? सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्याच्या दृष्टीने काय फायदे आहेत? घराच्या कुंडीत लावायचं असेल लिंबाचं झाड तर ते कसं लावावं आणि झाड लावताना कोणती काळजी घ्यावी? या प्रश्नांची उत्तरं एक एक करून आपण बघूया. आता सगळ्यात पहिला प्रश्न की वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड लावावं की नाही? तर हो, लिंबाचं झाड तुम्ही तुमच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, गच्चीवर कुठेही लावू शकता. लिंबाचं झाड लावणं वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं. पण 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 हे झाड लावताना योग्य दिशेची काळजी मात्र घ्यावी, कारण जर तुमच्या झाडाची दिशा योग्य नसेल तर त्याचं नुकसान सुद्धा तुम्हाला होऊ शकतं. मग योग्य दिशा कोणती आहे? तर आग्नेय दिशा, अर्थात दक्षिण आणि पूर्व यांच्या मधला कोपरा हा सर्वोत्तम मानला जातो. तिथे जागा नसेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता. त्या दिशेला लावणं सुद्धा सकारात्मक ऊर्जा वाढवणारं ठरतं. हे झाड घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घराच्या अवतीभोवती नकारात्मक शक्तींना दूर ठेवतं आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर घराच्या प्रवेशद्वाराजवळ लिंबाचं झाड लावलं असेल तर नकारात्मक ऊर्जाच ते झाड घरामध्ये प्रवेश करू देत नाही, नकारात्मक ऊर्जा लांब ठेवतं. पण या झाडाच्या फांद्या घरात किंवा दरवाजावर झुकू मात्र नयेत, त्या थोड्याशा लांब असाव्यात, नाहीतर बाधा निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर झाड सुकलेलं असेल, वाळलेलं असेल, रोगट असेल तर मात्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. असं लिंबाचं झाड जर तुमच्या अंगणात, तुमच्या गॅलरीत असेल, जे सुकलेलं आहे, वाळलेलं आहे किंवा रोग पडलाय त्याच्यावर, तर मात्र त्यावर लगेच उपाय करणं गरजेचं आहे. ते झाड काढून टाकणं आवश्यक आहे. त्यामुळे लिंबाचं जे झाड आहे त्याची योग्य ती काळजी घ्या, ते निरोगी राहणं आवश्यक आहे. घरात लहान बाग असेल तर तुम्ही लिंबाचं झाड त्या बागेमध्ये लावूच शकता. गच्चीत कुंडीतही लावता येतं. जिथे चांगला सूर्यप्रकाश असेल अशा कुठल्याही ठिकाणी तुम्ही लिंबाचं झाड लावू शकता. शास्त्रीयदृष्ट्या विचार केला किंवा आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर लिंबाचं झाड वातावरणात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं ठरतं. ते वास्तुशुद्धीला मदत करतं. घराच्या आजूबाजूचं वातावरण किंवा ती हवा शुद्ध करण्याचं काम हे लिंबाचं झाड करतं. त्यामुळे ते तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती नक्कीच लावू शकता. दिशा बघून लावा एवढं मात्र नक्की.
आता आपला दुसरा प्रश्न की वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड लावलं तर लाभ काय होतो? तर मुख्य लाभ म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरामध्ये सुखशांती येते, वाईट शक्ती, दृष्ट लागणे या सगळ्या गोष्टींपासून घराचं आणि घरातल्यांचं संरक्षण होतं. त्याचबरोबर लिंबाचं झाड आर्थिक समृद्धीसाठी सुद्धा अनुकूल मानलं जातं. विशेषतः व्यावसायिक ठिकाणी सुद्धा तुम्ही लिंबाचं झाड लावू शकता, त्यामुळे यशाची शक्यता वाढते. तुमचा एखादा व्यवसाय असेल त्या ऑफिसच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही लिंबाचं झाड लावू शकता, ते सुद्धा धनदायक ठरतं. दूषित हवा कमी करून प्राणवायू वाढवतं हे तर आहेच. मानसिक शांतता लाभते लिंबाच्या झाडांनी. कशी? कारण लिंबाचा जो सुगंध आहे तो मन शांत करणारा आणि तणाव कमी करणारा असतो. त्यामुळेच लिंबाचं झाड तुमच्या अवतीभोवती असेल तर मानसिक शांततेचा लाभ आपोआप होतो. प्रश्न तिसरा, लिंबाच्या झाडाचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व. अर्थात हे तर सगळ्यांना माहिती आहे की लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळेच रोगप्रतिकारक शक्ती हे लिंबू वाढवतं. पण त्याचबरोबर लिंबामध्ये असलेले गुणधर्म सर्दी, ताप, संसर्गजन्य रोग यावरही उपयुक्त ठरतात. लिंबाचे फायदे तर सगळ्यांना माहिती आहेत जे असंख्य आहेत, पण लिंबाच्या झाडामुळे डास कमी प्रमाणात येतात हे तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा. लिंबाच्या झाडाचा योग्य वापर केला तर त्वचा आणि केसांचं आरोग्य सुद्धा सुधारता येतं. रोज लिंबू पाणी पिल्यामुळे पचन संस्था चांगली होते शरीरात. आता चौथा प्रश्न, लिंबाचं झाड घराच्या कुंडीत कसं लावावं? तर जर तुम्हाला तुमच्याकडे लिंबाचं झाड लावायचं असेल तर कुंडीमध्ये लावायचं असेल तर कमीत कमी पंधरा ते वीस इंच खोल आणि रुंद कुंडी निवडावी. मग ती प्लास्टिकची, सिमेंटची किंवा मातीची कुठलीही निवडू शकता. त्याचबरोबर मातीची तयारी कशी करायची? माती, शेणखत, वाळू या तिघांचं मिश्रण तयार करा. चांगला निचरा होणारी माती वापरा. प्रत्यक्ष लिंबू टाकून बी लावू शकता किंवा तयार रोप सुद्धा विकत आणून कुंडीमध्ये लावू शकता. लिंबाच्या झाडाला रोज पाच ते सहा तास सूर्यप्रकाश लागतो, त्यामुळे चांगला सूर्यप्रकाश मिळेल अशाच ठिकाणी ते झाड ठेवा. अगदी रोज नाही तरी दोन तीन दिवसांनी पाणी द्या, पण कुंडीत पाणी साचू मात्र देऊ नका. आता पाचवा प्रश्न, लिंबाच्या झाडाची काळजी कशी घ्यावी? कारण ते झाड सुकलं किंवा त्यावर रोग पडला तर ते वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा हानिकारक ठरतं. तर लिंबाच्या झाडाची काळजी घेताना दिशा योग्य असावी, आग्नेय किंवा पूर्व उत्तर दिशा असावी. झाड सुकू देऊ नका, त्यासाठी नियमित पाणी द्या. कुंडीमध्ये पाणी साठू देऊ नका. फांद्या घरावर झुकू देऊ नका. झाडाची वाढ नियंत्रित ठेवा. घरात किंवा दरवाजावर झुकणाऱ्या फांद्या लगेच कापा. रोगट झाड ठेवू नका, त्यासाठी दर महिन्याला सेंद्रिय खत घाला, म्हणजे झाड निरोगी राहील. मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला जर लिंबाचं झाड लावायचं असेल तर त्यासाठी पुरेशी माहिती या व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणखीन कुठल्या झाडांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.